नेहमीप्रमाणे कॉलेजला निघाला सकाळी ट्रेनमध्ये बसून जात असताना त्याला ट्रेनमध्ये धक्काबुकी लागत होती तर समोर त्याच्या एक हिंदी भाषिक होता <coughs> आता तो कुठला होता ते मी असं सांगू शकत नाही की तो पीचाच होता की कुठला होता तो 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 समजून गेला असेल त्याच्या कदाचित राणीमानावरून म्हणून तो बोलला की तो हिंदी भाषिक मुलगा होता आणि त्याला मी सांगितलं माझ्यावर धक्का येतोय म्हणून तो त्याला हिंदीतून त्यांनी सांगितलं की बाय थोडा आगे धक्का दो मेरीबद्दल धक्का आर आहे तर ते त्याच्या प्रवाशी बाकीचे प्रवास होते त्यांनी डायरेक्ट त्याच्या कानाखाली मारला आणि मारता मार मार एक पहिल्यांदा मारला आणि त्याला सांगितलं की तुला मराठी बोलता येत नाही का मराठी बोलायची लाज वाटते काय आणि त्याला अजून माझा मुलगा घाबरत घाबरत मला हे सांगत होता की तुला मराठी बोलायला ला लाज वाटते का आणि त्याचा मी त्याला परत विचारलं की तुला काय भरपूर मारलं का हा पप्पा हो ते बरेच लोक होते आणि मला घाबरवलं त्या मी खूप घाबरलो होतो म्हणून मला मुलुंडला उतरायचं होतं तर मी ठाण्याला उतरून नंतर पुढे कॉलेजला गेलो सर तो ह्या तो घाबरला होता कारण आम्ही घरामध्ये कधी त्यांना शिवी माहीतच नाही आम्ही घरामध्ये कधी शिवी पण देत नाही कधी अभद्र शब्द पण वापरत नाही जे आपले चांगले सा, संस्कार असे कामाला येतात सर आपण ज्यांना चांगले संस्कार देतो की बाबा तू भांडण करू नको आणि कदाचित माझ्या मुला मी रफटप बनवायला पाहिजे होतं म्हणजे त्यांनी त्यांनी पण प्रतिकार केला असता पण त्यांनी प्रतिकार केला नाही तो बोला की आणि मम्मीला पण त्यांनी सांगितलं मम्मी मला वाढवायचं नव्हतं म्हणून मी गपचूप तिकडने निघालो आणि मी ठाण्याला उतरलो आणि ठाण्याला उतरून पुन्हा तो मुलुंडला कॉलेजला गेल पोलिसांना आपल्या कोशवाडी पोलिसांना आम्ही तक्रार केली आहे आणि आम्हाला त्यांच्यावर बरोसा आहे ते त्यांचं इन्व्हेस्टिगेशन त्यांच्या पद्धतीने मेसेज मी हाच देणार की आता ह्या भाषेवरनं वाद होणं मी काय पॉलिटिकल नाही आहे मला काय पॉलिटिकल पार्टीची मला काय घेणं देणं पण नाही आहे फक्त एवढंच सांगेन की असले प्रकार पुन्हा घडून येत बस मला एवढंच बोला बोलायचं आहे माझा मुलगा ते गेला माझा मुलगा परत आता येणार नाही आहे पण असले असल्या वादातून असले प्रकार पुन्हा घडू नयेत आणि पुढचे असेच प्रकार घडत असतील तर ते वाचावेत इतर लोकांचे प्राण वाचावेत माझा मुलगा केळकर कॉलेजमध्ये आता एस वाय बी एस सी करत होता फर्स्ट इयरला होता आणि तो साईड बाय साईड त्याला डॉक्टर बनायचं होतं म्हणून त्याचे ते प्रयत्न चालू होते नीट नीटचे एक्झामसाठीचे प्रिपरेशन चालू होते त्याची त्याला डॉक्टर बनण्याचं स्वप्न होतं त्याचं